राज्यात महायुतीची सत्ता आली तरी सत्ता कोणत्या पक्षामुळे आली यावर तिन्ही पक्षांमध्ये अजूनही चर्चा झडताना दिसत आहे. त्यातच आता भाजप आमदार सुरेश धस यांनी आमच्यामुळे सत्ता आल्याचं छातीठोकपणे सांगितलंय. स्वतःचं कौतुक करताना धसांनी फडणवीस यांच्याकडे बघून लोकांनी घड्याळाला मतं दिली, नाहीतर त्यांना मतं दिली असती का असा प्रश्नही विचारलाय. बघूया.
फडणवीसांकडे बघूनच बाण आणि घड्याळाला मतदान. सुरेश धसांच्या विधानानं वादाची शक्यता. महायुतीतल्या पक्षात वर्चस्वाची चढाओढ. भाजप आमदार सुरेश धस गेल्या काही दिवसांपासून सतत चर्चेत आहे. फडणवीसांचं नेहमीच कौतुक करणारे धस पुन्हा आपल्या एका वक्तव्यानं चर्चेत आले. पण हे करताना त्यांनी आपल्या मित्रपक्षांना बोचणारं विधान केलंय. विधानसभा निवडणुकीत devendra fadnavis यांच्यामुळे सर्वाधिक मतं मिळाली. फडणवीसांमुळेच घड्याळ आणि बाणाला लोकांनी मतं दिली, नाहीतर आमच्या लोकांनी घड्याळाला मतं दिली असती का, असा प्रश्न सुरेश धसांनी उपस्थित केला. धाराशिवमधल्या परंडा इथल्या कार्यक्रमात धसांनी महायुतीच्या विधानसभा विजयाचं गणितच मांडलं.
हळूच एका चेहऱ्याकडे बघतो, अरे devendra fadnavis एक चेहरा आहे, इमानदार आहे, याच्याकडे Maharashtra दिला पाहिजे. या प्रमुख मागणीमुळं, म्हणजे प्रमुख भावनेतून लोकांनी आमच्या बरोबर घड्याळ निवडून दिलं, आमच्या बरोबर बाण हल्ला, अजिबात मागं पुढं बघायचं नाही. बाणाला अरे घड्याळाला आमच्या लोकांनी मत देऊ शकतात का? तरी हल्ले ना, या बारीने हल्ले, घड्याळ बी हल्लं, बाण बी हल्ला.
तर ही निवडणूक Eknath Shinde मुख्यमंत्री असताना लढवली गेली. शिंदेंनी आधी कधीही घडलं नव्हतं ते करून दाखवलं असं म्हणत संजय शिरसाट यांनी विजयाचं श्रेय Eknath शिंदेंना दिलं.
ही निवडणूक Eknath Shinde साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या नेतृत्वात लढवली गेली. हे दोन्ही नेते मान्य करतील. आणि Eknath Shinde साहेबांनी जे ट्वेंटी फोर बाय सेवनचं काम केलं त्याला प्रचंड जो काही प्रतिसाद मिळाला आहे, त्यामुळं ब-, ब-, म्हणजे पूर्वी कधी न घडलेलं या वेळेला घडलं आणि इतक्या बहुमतामध्ये सरकार आलं, त्याला credit goes to Eknath Shinde साहेब.
दरम्यान महायुतीनं निवडणूक विकास कामांवर जिंकल्याचं राष्ट्रवादीचे नेते आनंद परांजपेंनी म्हटलंय.
Maharashtra च्या जनतेच्या हिताचे निर्णय घेतले म्हणून Maharashtra च्या जनतेने अभूतपूर्व असं यश महायुतीला दिलं.
राज्यात भाजप, राष्ट्रवादी आणि Shiv sena नं विधानसभेत घवघवीत यश मिळवलं. फडणवीस, Eknath Shinde, Ajit Pawar हे यश सर्वांचं असल्याचं सांगतात. मात्र संधी मिळेल तिथं इतर नेते विजय आपल्यामुळेच झाला असं ऊर बडवून सांगतात. आताही सुरेश धस यांच्या विधानानं त्यांनी भाजपचं महत्त्व अधोरेखित केलं, मात्र मित्रपक्षांचं महत्त्व कमी केलं हे मात्र नक्की. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.